नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. मला मंत्रीपद नको, नको पैसा असं म्हणणारा अवलिया आज पडद्याआड झाला खरा, पण आजही प्रत्येक मनात त्यांचा आवाज घुमतोय की माझा शेतकरी राजा सुखी झाला पाहिजे. अहो, हे आम्ही सत्य घडलेलं सांगतोय. सांगेवांगी करणारे बरेच नेते पुढारी आज प्रत्येक मतदारसंघात वळचणीला आहेत. हे सगळेजण आपण बघतोय. अहो, पैसा कोणाला नको आहे आणि सत्तेसाठी तर माणसं अख्खं आयुष्य घालवतात. त्यात मग मंत्रीपद मिळत असताना त्यावर लात मारून माझा शेतकरी राजा सुखी झाला पाहिजे, त्याच्या बांधावर पाणी आलं पाहिजे असा म्हणणारा माणूस आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रात बघायला मिळणार नाही. पण हा विषय आहे पलूस कडेगाव मतदारसंघातील कैलासवासी आमदार संपतराव देशमुख यांचा. अहो, आज हजारोंच्या संख्येने त्यांची एकोणतीसावी पुण्यतिथीनिमित्त आदरांजली वाहिली, पण प्रत्येक शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तळले होते. आज हा माणूस पाहिजे होता. देवापुढे कुणाचे काही चालत नाही म्हणतात ना, असंच काही देशमुख कुटुंबियांच्या बाबतीत घडलं आणि अण्णा अचानक सर्वांना सोडून गेले. संपूर्ण मतदारसंघ पोरका झाला, पण शेतकऱ्यांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी पुन्हा आपले दुःख बाजूला ठेवून संग्रामसिंह देशमुख भाऊ यांनी आपल्या छातीचा कोट करीत टेंभू योजनेचा माजी आमदार पृथ्वीराज देशमुख या दोघा भावांनी कुठेही मागे न बघता पाठपुरावा करीत पूर्णत्वास आणून ठेवली आणि शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी आणलं आणि स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख यांचे स्वप्न पूर्ण केलं. आज सर्वत्र पाणी आलं खरं, पण हे चित्र बघायला अण्णा नाहीयेत. जिथं कुसळ होती तिथं आज सोनं पिकू लागलं. एक रुपया जिथं उत्पन्न मिळत नव्हतं तिथं लाखो रुपये मिळू लागले. शेतकरी आज खरा सुखी झाला. हे चित्र मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. फोटो समोर बघून अंगावर शहारा येत होता. पाणीदार माणूस होता म्हणून आपण आज टेंभू योजनेच्या सर्वजण गप्पा मारतोय. आज तो विषय समजतोय की का मंत्रीपद डावलून टेंभू योजना मागितली. अशा या थोर महापुरुषाला, लोकनेत्याला कडेगावच्या मातीत नतमस्तक होऊन आज लहान थोर पुरुष महिला भगिनींनी अण्णांना भावपूर्ण आदरांजली वाहिली. Bureau report, seven star news.